सर्व नागरिकांना आरोग्याच्या सुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना योजनेचा राज्यभर विस्तार करण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतला. त्यानुसार पहिल्या टप्प्यात अमरावती जिल्ह्यातील चौदा तालुक्यात एक मे महाराष्ट्र दिनाच्या औचित्यावर नांदगाव खंडेश्वर येथे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखान्याचे लोकार्पण धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रताप अडसड यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार प्रताप अडसड म्हणाले की धामणगाव रेल्वे मतदारसंघातील धामणगाव रेल्वे, नांदगाव खंडेश्वर आणि चांदूर रेल्वे तालुक्यातील जास्तीत जास्त नागरिकांना आरोग्य सुविधा या दवाखान्यामार्फत पुरविण्यात येणार आहे. याकरिता महाराष्ट्र शासनाने या दवाखान्याची निर्मिती केली आहे. या दवाखान्याचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घेण्याचे आवाहन यावेळी आमदार अडसड यांनी नागरिकांना केले.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना याचं उद्घाटन माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते झालेलं आहे. सकाळी दहा वाजता ऑनलाईन पद्धतीने या सर्व आपल्या दवाखान्याचे उद्घाटन झालेलं आहे. त्याचं लोकार्पण आपण म्हणू शकतो आज आपण इथे करत आहोत. जसं सुरुवातीत सांगितलं की अर्बन स्लम जे सकाळी लवकर कामाला निघून जातात, आपल्या रोजीरोटीसाठी निघून जातात आणि संध्याकाळपर्यंत साधारणपणे परत येतात, पण तोपर्यंत आपल्या ग्रामीण रुग्णालयामध्ये ओपीडीचे टायमिंग वगैरे जे वेगळे वेगळे असतात त्याच्यामुळं सर्व्हिसेस मिळू शकत नाही. त्या दृष्टीनं आणि स्लमच्या साधारणपणे जवळपास असलेलं या दृष्टीनं हा आपला दवाखाना सुरू झाला आहे. याकरता मी आपल्या राज्याचे माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ एकनाथजी शिंदे तसेच उपमुख्यमंत्री व आमचे नेते माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस तसेच आपल्या आरोग्य विभागाचे मंत्री महोदय व संपूर्ण महाराष्ट्र शासनाचे मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो. कारण
नांदगाव खंडेश्वर येथील चांदूर रेल्वे रोडलगत असलेल्या लधानी कॉम्प्लेक्समध्ये हा दवाखाना सुरू करण्यात आलेला आहे. दररोज दुपारी दोन ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत हा दवाखाना सुरू राहणार अशी माहिती प्रास्ताविकातून तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर स्वप्नील मालखेडे यांनी दिली. डॉक्टर मालखेडे पुढे म्हणाले की या योजनेद्वारे मोफत वैद्यकीय तपासणीसह औषधोपचार, किरकोळ जखमीवर मलमपट्टी आणि यासह एकशे सत्तेचाळीस प्रकारच्या रक्त चाचण्यांची सेवा या दवाखान्यामार्फत मोफत उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तसेच या व्यतिरिक्त एक्सरे मशीन, सोनोग्राफी आदी चाचण्यांकरिता पॅनलवरील डायग्नोस्टिक केंद्राद्वारे स्वस्त दरात वैद्यकीय सेवा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे विशेष तज्ज्ञांच्या सेवा देखील पुरविण्यात येणार असून या सुविधा डायग्नोस्टिक सेंटरद्वारे उपलब्ध करून देणार असल्याची माहिती तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर स्वप्नील मालखेडे यांनी यावेळी दिली. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून तहसीलदार पुरुषोत्तम भुसारी, ठाणेदार विशाल पोळकर, प्रशांत वैद्य, प्रमोद पिंजरकर, अविनाश ब्राह्मणवाडे, नवलचंद खिची, विशाल विंतोडे, निकेत ठाकरे, ऋषिकेश ढेपे, पुरुषोत्तम बनसोड, माया देशमुख, अमोल मारटकर, रणजित खंडाळकर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन आरोग्य कर्मचारी राजू मेश्राम यांनी तर आभार प्रदर्शन सचिन बाहेकर यांनी केले.
कार्यक्रमाला लोणी टाकळी येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सविता सरदार, डॉक्टर चव्हाण, डॉक्टर डवरे, मंगरूळ चव्हाळा येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शुभांगी दिघाडे, डॉक्टर पूजा वानखडे, सातारगाव येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रंजू धोत्रे, नामक येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राजरत्न मनवर, पापड येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अशोक लांडगे यांच्यासह आरोग्य विभागातील सर्व कर्मचारी तसेच शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.